तर या सगळ्या गोष्टी आणि अजून काय त्याच्यामध्ये राहिले नको ज्या काळामध्ये तुम्ही आमच्या झेंडा झेंडा वापरताय तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला वापरायच्या नाही तर आम्ही आमचं तुमचा आम्ही सोहळा धरतोय तेव्हा तुमचा आमचा आता आघाडीचं धर्म काय राहिलेलं नाही तर तुम्हीच आघाडीचा धर्म सोडला आहे तर तुम्ही आता इथून पुढं ते वापरू नये आणि वापरल्यास आमचं आम्ही एवढं आव्हान करून सुद्धा तुम्ही वापरल्यास तर आम्ही आमच्या पक्षाचा आदेश मानून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न करू सर्व पत्रकार बंधूला नमस्कार जय महाराष्ट्र आज तुम्हाला सगळ्यांना बोलवण्यामागचं कारण आम्ही आतापर्यंत महिना दीड महिन्यापासून निवडणुका जाहीर झाल्या त्यापासून आम्ही राष्ट्रवादी अजित पवार गटाबरोबर आघाडीची बोलणी करत होतो आतापर्यंत तुमच्या लोक सगळ्यांच्या मनामध्ये शंका होती की अजून यांचं काय चाललंय अजून हे डिक्लेरेशन का करत नाहीत तर आम्ही आमच्या पद्धतीने जर पाहिलं तर आमचे उपजिल्हा प्रमुख नितीनदादा सावंत आणि सुधाकर भाऊ घारे जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी यांची चर्चा चालू होती जी कर्जत मध्ये परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून जे चालू होत तेच आज इथे खोपोलीमध्ये करण्याचा त्यांचा मानस होता परंतु हे सगळं करत असताना खोपुलीमध्ये आमच्या बरोबर ज्या काही कमिटमेंट त्यांनी केल्या म्हणजे एकतीस नगरसेवकांमध्ये एक अध्यक्ष एकतीस नगरसेवक याच्यामध्ये एक एक नगर आम्हाला आम्ही त्यांच्याकडं कमीत कमी, कमी दहा ते बारा सीट्स मागितल्या होत्या मग मा त्यांनी त्यावेळेला शेतकरी कामगार पक्षाला सुद्धा आठ सीट दिल्या आणि असं करत असताना आमच्याशी चर्चा करत असताना आम्हाला दहावरून आठवर आणलं आठवरून पाचवर आणलं पाच वरून तीनवर आणलं पण ज्या आणलं इतकंच आम्हाला कळलं पण त्याच्या पुढे जाऊन जर आम्ही पाहिलं तर आमच्या प्रत्येक उमेदवाराच्या अपोजिट त्यांनी त्यांचा उमेदवाराचा फॉर्म भरला आणि हे जेव्हा आमच्या लक्षात आलं त्यावेळेला आघाडी हा विषय तिथं संपतो हे ते आम्ही त्यांना सांगितलं मग त्यासाठी आज दोन तीन दिवस आमचा तोच घोळ चालू होता की त्यांचं नेतृत्व म्हणतंय की आम्हाला आमच्या खालच्या कार्यकर्त्यांनी लक्षात आणून दिलं आहे की आम्ही तुमच्या विरोधात फॉर्म भरलंय आता हा झाला त्यांचा विषय पण कुणीही नेता आपल्या खालच्या कार्यकर्त्याला विचारल्याशिवाय कोणाच्या सीट बद्दल चर्चा करू शकत नाही हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहित आहे जसं आमच्या इथे पण आम्हाला कोणाला उमेदवारी द्यायचे तो आमच्या त्या प्रभाव विभागातल्या कार्यकर्त्याला पण माहिती ना त्याच्यानंतर मग तो शहर प्रमुखाकडे येतो शहर प्रमुखांना आमच्या आम्ही तालुका प्रमुख आमच्यावरती जाऊ म्हणून आम्ही येऊन ते विचारविनिव्ह करत होतो असं अचानकपणे वरच्या माणसाला माहीत नाही अशी उमेदवारीचा प्रश्न आमच्याकडे नव्हता परंतु त्यांनी थोडक्यात सांगण्यात झालं तर राष्ट्रवादींनी आमची दिशाभूल केली की आम्हाला प्रत्येक वेळी त्यांनी विश्वासात न घेता आम्हाला गृहीत धरलं आणि गृहित धरणं काय असतं त्याचं फलित आज तुम्हाला आम्हाला तुम्हाला आमच्या समोर आज येऊन आम्हाला बोलावं लागतंय की बाबा रे हे सगळं कुठंतरी आम्हाला या लोकांनी शिवसेना उद्धव बाबासाहेब ठाकरे या पक्षाला कुठेही किंमत न देता अगदी काही गोष्टी चुकीच्या बोलल्या जातील माझ्याकडून पण ते होऊ नये मी संयम पाळण्याचा प्रयत्न करतोय परंतु खिचगिंतीत न पकडता आम्ही आमच्याकडून हे जातील कुठे कारण त्यांचा गोड गैरसमज आमच्या बाबतीत झाला की आम्हाला आमच्या पक्षा प्रमुखांचा आदेश आहे की गट आणि भारतीय जनता पार्टीबरोबर आपल्याला युती आघाडी करायची नाही आणि म्हणून ह्या लोकांनी आमचा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न केला असं मला वाटतंय आणि त्याच्यामुळं त्यांनी आमची ही दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला की के जाऊन जातील कुठे पण त्याला हे माहीत नाही आहे की तुम्ही आम्हाला नगरसेवकांच्या बाबतीत दिशाभूल केलीत पण तुमच्याकडे सगळ्यात मोठं जर पाहिलं तर सगळ्यात मोठी निवडणूक तुमची सगळ्यात मोठी तुम्हाला जर काय तुमच्या काय इच्छा आकांक्षा आहेत त्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीत आहेत आणि मग अध्यक्षपदाच्या निवडणुकीचा प्रश्न आमच्या हातात राहतो हा काय आम्ही तुमच्या आता दिलेला नाही आणि जरी त्यांना असं वाटलं की बाबा त्या आम्हाला आठ सीट देत होते पाच देत होते आम्ही पाचला पण समाधानी होतो तीनला पण होतो पण तरी तिथेही आमची दिशाभूल झाली होऊन सुद्धा आम्ही खचलो नाही आम्ही शेवटच्या दोन तासामध्ये फॉर्म भरायच्या आमच्याकडे पाचच उमेदवारांचे फॉर्म आले होते पण आम्ही तेवढ्या काळामध्ये आम्ही बारा फॉर्म भरले म्हणजे आम आमच्याकडे आज बारा उमेदवार आहेत म्हणजे बारा ठिकाणी त्यांना आम्ही दाखवून दिलं की बारा ठिकाणी आम्ही तुमच्या विरोधात लढलो तर तुमचं काय होईल ह्या इथपर्यंत आम्ही आज आलेलो आहोत आणि हे आतापर्यंत आज दोन दिवस ज्या कर्जत मधली बातमी असेल इथली बातमी असेल जे काय मांडण्याचा तुम्ही पत्रकारांनी प्रयत्न केलात शंभर टक्के बरोबर नसेल पण त्याच्या काही अंशी तो बरोबर आहे आणि त्याला अनुसरून मला सांगावं असं वाटतं की कुठेही आमच्या पदाधिकाऱ्यांना अपदाधिकाऱ्यांनी आता तैपांना केला नाही कुठेही सोबत बाईट दिली नाही की बाबा आमचं आणि राष्ट्रवादीचं असं झालंय पण एवढं सगळं होत असताना त्यांनाही अजून सुचत नाही की आमच्याशी बोलावं बसावं तर ते काय आमच्याशी अजून बसायला आलेले नाहीत तर आम्ही आज यांना पण उपजिल्हा प्रमुखांना पण इथं बोलवलं की त्यांच्याकडून पण तुम्हाला काय घड्या घडल्यात घडतायत काय घडणार आहेत तर त्यांनी तुमच्या त्यांच्याकडून जाणून घ्या पण आतापर्यंत तालुका म्हणून किंवा शहराचा विषय विषय म्हणून खोपोली शहराची निवडणूक म्हणून मला जो काय आज इथलं बघण्यासाठी सांगितलं होतं तर त्याप्रमाणे मी आतापर्यंत बघितलं इथून पुढेही स्वबळ म्हणून आम्ही जे अकरा उमेदवार होत त्यांना आम्ही एकला चलवण्याच्या भूमिकेमध्ये आम्ही आमचे आमच्या पक्षाची भूमिका घेऊन पुढे जाऊ आम्हाला विधानसभेमध्ये साडेआठ हजार मतं पडली त्यावेळेला आमच्यासोबत कोणीच नव्हतं महाविकास आघाडी होती पण त्याच्यात तुम्हाला सगळं माहिती आहे की महाविकास आघाडी कशी होती त्यावेळेला त्यावेळेला जो काय पैशाचा का बाजार झाला म्हणजे तिथं काय जो काय आर्थिक घोटाळे झाले त्याच्यामध्ये कोण कोण कशा कशामध्ये कौ वाहून गेला हे सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती आहेत पण ह्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते निष्ठावंत शिवसैनिक हा जागेवर थांबला आणि जागेवर थांबल्याचं फलित तुम्ही पाहिलं असेल की एवढे पैसे वाटून सुद्धा ते अकरा हजारावर गेले एवढे पैसे वाटून सुद्धा ते पंधरा हजाराच्या वरती गेले पण आमच्याकडे काही का, का गोष्टी कमी असताना सुद्धा साडेआठ हजार मतं ही निव्वळ उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची आहेत मग ह्या ही गणित ही गणित जर पाहिली हे साडेआठ हजाराचं मताधिक्य जर पाहिलं तर हे आम्ही कोणाला तरी एकाला घरी बसवण्याचं काम त्या मताधिक्यातून नक्की करू ह्याच्यामुळे आम्ही कार्यक्रम चर्चा केली की आपल्याला त्या वरच्या मताचं काय करायचंय त्या आम्ही तुम्हाला दोन ते तीन दिवसामध्ये आमचा निर्णय करू का तर आता त्यांना पण शंके प्रश्नामध्ये राहू द्या त्यांना पण थोडा डोक्यामध्ये त्यांच्या <laughs> मुंग्या येऊ द्या की बाबा रे आता हे नक्की निर्णय काय घेणार आहेत तर तुम्ही आम्हाला इथून पुढे याच्या आधी गृहित धरलत इथून पुढे तुम्ही आम्हाला गृहित धरू नका आम्ही भल्याला तुम्ही जी स्वप्न पाहिलीत ती स्वप्न धुळीस पाठवण्याची काम धुळीस मिळवण्याचं काम आमचा शिवसैनिक केल्याशिवाय राहणार नाही एवढंच मी तुम्हाला आज या बाईकच्या माध्यमातून सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र आत्ताच तालुका प्रमुखांनी आमची भूमिका एकदम स्पष्ट केली की कोपोली नगरपालिकेमध्ये आम्ही स्वबळावर आमचे अकरा उमेदवार निवडणुकीत सामोरं जाणार आहेत पण त्यांच्याबरोबर शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या प्रत्येक पदाधिकारी आणि आम्ही सगळेच प्रमुख पदाधिकारी तुम्हाला या अकरा दिवसामध्ये प्रत्येक ग्रहण तुम्हाला त्या तुम्हा ठिकाणी ग्राउंडवर लगेच त्यासाठी तालुका प्रमुख फक्त आहेतच पण त्याच्याबरोबर तालुक्याचे काही निरीक्षक म्हणून आपण त्या ठिकाणी पक्षाकडून नेमले ते पण या ठिकाणी आता येणाऱ्या दिवसामध्ये मला काम करताना दिसते आता तालुका प्रमुख त्याबद्दल पण आपल्याला सांगितलेलं आहे येणाऱ्या दोन दिवसामध्ये परत एकदा सगळेच आम्ही उमेदवार चर्चा करून तो निर्णय असेल तो दोन दिवसात तुम्हाला त्या ठिकाणी परत एकदा बोलवून तुम्हाला सगळ्यांच्या समोर तो कळवण्यात येईल कर्जत असेल माथेरान असेल या ठिकाणी आम्ही परिवर्तन आघाडी म्हणून त्या ठिकाणी एकत्र आहोत कोकुलीमध्ये तोच प्रामाणिकपणे प्रयत्न करण्याचा आमचा होता नाहीतर आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं एक वेगळं पण म्हणणं होतं की आपण सगळ्या आपण आम्हाला बोलवतो की आघाडीमध्ये आपण एकत्र लढलो तर एक सगळी ताकद निर्माण होईल आणि आमच्यातले काही नगरसेवक त्या ठिकाणी निवडून जाते म्हणून आपण त्या ठिकाणी तो प्रामाणिक प्रयत्न केला पण शेवटच्या क्षणी आम्हाला त्या ठिकाणी एक वेगळा अंध अनुभव खोपोलीस मध्ये आला पण आमच्या तालुका प्रमुखांनी सांगितल्याप्रमाणे शेवटच्या क्षणी तशा आमच्याकडे छत्तीस लोकांनी उमेदवारी अर्ज मागितले होते त्याच्यानंतर अठरा जणांनी इच्छा प्रकट केली होती हे करत करत असताना आम्ही त्या ठिकाणी पाच सीट मागून युतीमध्ये परिवर्तन आघाडीमध्ये त्या ठिकाणी जाणार होतो पण काही कारणामुळे या ठिकाणी कोपोली शहरामध्ये परिवर्तन आघाडी होऊ शकली नाही पण शिवसेना उद्धव ठाकरे या पक्षातर्फे जे अकरा उमेदवार या ठिकाणी लढणार आहेत ते अकरा उमेदवारांना घेऊनच आज या ठिकाणी पत्रकार परिषद करतोय आणि येणाऱ्या दिवसामध्ये उद्यापासूनच हे अकरा उमेदवार आम्ही सर्वच कोपोलीच्या प्रत्येक वॉर्डमध्ये शिवसेना उद्धव कसा उभे कसा निवडून येईल पक्षाचा यासाठी प्रामाणिक प्रयत्न त्या ठिकाणी करू आणि अध्यक्षाचा जो विषय आहे तो ठरल्याप्रमाणे दोन दिवसात परत एकदा पत्रिका परिषद घेऊन त्या ठिकाणी आपल्याला तो कळवण्यात येईल